नवीन यूट्यूबरसाठी खूप आनंदाची बातमी आहे. ती आनंदाची बातमी म्हणजे यूट्यूबकडनं एक नवीन ऑप्शन आलेला आहे. नवीन एक ऑप्शन ज्यामध्ये तुम्ही जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांना खूप मोठा फायदा होणार आहे. तर तुम्ही म्हणाल की कोणता फायदा होणार आहे, यूट्यूबने असं कोणतं ऑप्शन आणलेलं आहे? तर तुम्ही थंबनेलवरती बघितलंच असेल, इन्व्हाइट अ कोलॅबरेटर म्हणून एक ऑप्शन यूट्यूबनी आत्ताच लॉन्च केलेला आहे, ज्याच्यामध्ये जे नवीन यूट्यूबर्स आहेत ते दुसऱ्या मोठ्या यूट्यूबर्ससोबत कोलॅब करू शकतील. तर आता तुम्ही म्हणाल की पण कसं करायचं कोलॅब, काय होणार त्याच्याने फायदा आम्हाला? तर त्याच्याने तुम्हाला हा फायदा होणार आहे की एखाद्या मोठ्या यूट्यूबरला जर तुम्ही कोलॅबसाठी इन्व्हाइट केलं, पण जर त्या यूट्यूबरनी तुमचं ते कोलॅबरेशन ॲक्सेप्ट केलं तर तुम्हाला त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे, कारण त्या फेमस यूट्यूबरचे सबस्क्रायबर्स जे आहेत ते तुमचा व्हिडिओ त्यांच्यासोबत बघू शकतील. तर कोलॅबरेशन म्हणजे काय ते तर तुम्हाला माहितीच असेल, कारण इंस्टाग्रामवरती आपण नेहमी बघतो की कोलॅबरेशन, कोलॅब करायचं का, कोलॅब म्हणजे काय, तर तुम्ही आणि समोरची व्यक्ती असं दोघं मिळून जेव्हा एकत्र काम करतात तर त्याला कोलॅबरेशन असं आपण म्हणू शकतो. हे मी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजवून सांगण्यासाठी सांगत आहे. तर आता तुम्ही म्हणाल की आता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे इन्व्हाइट अ कोलॅबरेटर म्हणून जे ऑप्शन आहे ते सगळ्या यूट्यूबरला अजूनपर्यंत मिळालेलं नाही आहे. तर तुम्हाला मिळालं की नाही ते मला एक कमेंट करून नक्की सांगा. मला तर मिळालेलं आहे माझ्या दोन्ही चॅनलवरती. मला ऑप्शन ते आलं नसेल तर येईल, घाबरू नका, घाबरून जाऊ नका, हळूहळू सगळ्यांना हे ऑप्शन मिळणार आहे. तर जसं मी तुम्हाला म्हटलं की कोलॅबरेशनसाठी तुम्हाला एखादा फेमस यूट्यूबर जो आहे त्याला तुम्ही कोलॅबसाठी इन्व्हाइट करायचं. आता ते कशा पद्धती इन्व्हाइट करायचं ते मी तुम्हाला दाखवते. पुढे मी तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये दाखवणार आहे की इन्व्हाइट अ कोलॅबरेट हे ऑप्शन आपण कसं यूज करू शकतो. आता आपण इथे स्क्रीन रेकॉर्डिंग करणार आहोत. तर स्क्रीन रेकॉर्डिंग आपल्याच ह्याच्या मोबाईलवरती असतं, तेच मी ऑन केलेलं आहे. आणि हे बघा, मी माझ्या चॅनलमध्ये गेलेली आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला मोठ्या व्हिडिओवरती एक जो मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे त्याच्यावरच कोलॅबरेशन लिंक कशी म्हणजे हे करायची, इन्व्हाइट कसं करायचं यूट्यूबरला ते मी तुम्हाला दाखवते. हा मी ओपन केला व्हिडिओ, आत्ताच टाकलेला आहे नवीन. तर हे बघा, खाली स्क्रोल करायचं, इथे कोलॅबरेशन्स कमेंट्स म्हणून जे ऑप्शन दिसते त्याच्यावर क्लिक करायचं, इन्व्हाइट अ कोलॅबरेटरवरती क्लिक करायचं. आता हे जे फर्स्टवालं ऑप्शन आहे you are in control, याचा अर्थ असं म्हणजे only you can make changes to the video. याचा अर्थ असा आहे की तुम्ही जर व्हिडिओ अपलोड केलेला आहे तर तुमच्या त्या व्हिडिओमध्ये चेंजेस करण्याचं सगळं जे आहे ते तुमच्या हातात राहील, म्हणजे तुम्हीच तुमच्या व्हिडिओमध्ये चेंजेस करू शकता. सेकंडवालं जे ऑप्शन आहे expanded reach, you will help your video reach your collaborators audience, म्हणजे तुमच्या व्हिडिओला जेवढी पण काही रीच येणार आहे कोणाची, जे ज्याला तुम्ही कोलॅबसाठी इन्व्हाइट केलेलं होतं त्या मोठ्या यूट्यूबर्सचे जेवढे पण ऑडियन्स आहेत ते सगळे ऑडियन्स जे आहे ते सुद्धा तुमचा व्हिडिओ बघू शकतात. तर हे एक सगळ्यात मोठं बेनिफिट आहे नवीन यूट्यूबरला की तुम्हाला त्या समोरच्या मोठ्या फेमस यूट्यूबरचे ऑडियन्स तुमचा व्हिडिओ बघणार आहे. आणि full ownership, you keep all the review, views and watch time from the video. तर त्या व्हिडिओला जेवढा पण काही रिव्ह्यू येणार आहे, जेवढे काही डॉलर येणार आहेत, जेवढे काही व्ह्यूज येणार आहेत आणि जेवढा काही वॉच टाईम येणार आहे तर तो सगळ्याच्या सगळा तुमच्या व्हिडिओला मिळणार आहे. म्हणजे ज्याचा व्हिडिओ आहे त्या यूट्यूबरला हे सगळे बेनिफिट्स मिळणार आहेत. तर ही एक खूप मोठी आनंदाची बातमी आहे नवीन यूट्यूबरसाठी की जेणेकरून तुम्ही तुमची रीच वाढवू शकता, तुम्ही तुमचे सबस्क्रायबर वाढवू शकता, तुम्ही तुमचे व्ह्यूज वाढवू शकता. तर हे सगळे बेनिफिट्स तुम्हाला इन्व्हाइट अ कोलॅबरेटर या ऑप्शनमुळे मिळणार आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला एक कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी माझंच जे दुसरं चॅनल आहे ओन्ली भीम शॉर्ट तेच ओपन करते. तर हे बघा इथे आलेलं आहे आणि मी इथे आता ह्याला इन्व्हाइट करते. क्रिएट लिंकवरती मी क्लिक करते. ही लिंक तुम्ही शेअर पण करू शकता किंवा कॉपी पण करू शकता. तर मी कॉपी केलेली आहे आणि ही कॉपी केलेली लिंक मी आता माझ्या व्हॉट्सअपवरती शेअर केलेली आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला ज्याला कुठल्या यूट्यूबरला इन्व्हाइट करायचं आहे त्याचा नंबर असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. तर मी हे माझ्याच कॉन्टॅक्टवरती मी ही लिंक जी आहे ती व्हॉट्सअपवरती शेअर केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता इथपर्यंत तर तुम्हाला समजलं असेल. तर आता पुन्हा आपण ओपन केल्यानंतर आपल्याला जे ओन्ली भीम शॉर्टवालं जे माझं चॅनल आहे ते चॅनल ओपन करून ठेवते मी इथे आहे इन्व्हाइट अ कोलॅबरेटर, त्याच्यामध्ये मला एक एरर येत आहे. आता तो एरर तुम्हाला पण येत असेल तर मला एक कमेंट करून नक्की सांगा. आणि आत्तापर्यंत जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, Vidya Ingale चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मला फॉलो करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन प्रत्येक व्हिडिओचं येऊन जाईल. तर जसं तुम्ही बघितलं ना, पण जे तुम्ही स्क्रीन रेकॉर्डिंगवरती मी तुम्हाला दाखवलं ना, जेव्हा तुम्ही इन्व्हाइट करता आणि जेव्हा समोरचा यूट्यूबर तुमचं जे कोलॅबरेशन एक्सेप्ट करतो ना, तर तुमचं जे नाव आहे आपलं स्वतःचं जे तुमचं हँडल नेम आहे, जसं माझं कसं Vidya Ingale आहे चॅनलचं नाव, तर त्या Vidya इंगळेसोबतच तुमचंसुद्धा नाव तिकडे ॲड होतं. म्हणजे दोन्ही नावं तिथे ह्यांना दिसतात ऑडियन्सला आपल्या, म्हणजे जो आपला व्हिडिओ बघेल त्यालासुद्धा ते दोन्ही नावं दिसतात, म्हणजे तुमचं नाव आणि प्लस ज्याला तुम्ही कोलॅब केलेलं आहे, ज्यांनी तुम्हाला ॲक्सेप्ट केलं आहे कोलॅबरेशन तुमचं, तर त्यांच्यासुद्धा सबस्क्रायबर्सला, व्ह्युअर्सला तुमचे तुमचा व्हिडिओ दिसतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो जो व्हिडिओ आहे तुमचा, आता फॉर एक्झाम्पल समजा माझा व्हिडिओ आहे, ठीक आहे, आणि मी समोरच्या व्यक्तीला कोलॅबरेटसाठी हे केलं आहे, इन्व्हाइट केले आणि समोरच्या व्यक्तीनी समोरच्या यूट्यूबरनी समजा मला एक्सेप्ट केलं माझं कोलॅबरेशन, तर माझा व्हिडिओ असल्यामुळे कारणाने त्या व्हिडिओला जेवढे पण व्ह्यूज येतील ते सगळे व्ह्यूज जे आहेत ते मला मिळणार. त्या व्हिडिओसाठी जेवढे पण डॉलर त्या व्हिडिओला येतील ना, तर तो डॉलरची अमाऊंटसुद्धा मला मिळणार. तर ते एक बेनिफिट आहे की नवीन यूट्यूबर्ससाठी, की तुमचा जर व्हिडिओ चांगला असेल आणि जर समोरच्या मोठ्या यूट्यूबरनी जर तुमचं कोलॅबरेशन ॲक्सेप्ट केलं तर तुम्हाला त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. तुमचे सबस्क्रायबर वाढायला, तुमचे व्ह्यूज वाढायला, तुमची रीच वाढायला, त्याचा सगळ्याचा फायदा जो आहे तो नवीन यूट्यूबरसाठी मिळणार आहे, यूट्यूबरला मिळणार आहे. तर ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे नवीन यूट्यूबरसाठी. तर तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ बघून जर तुम्ही पण विचार करत असतील की आम्ही पण यूट्यूब चॅनल चालू करायचं का, तर नक्कीच तुम्ही करू शकता आणि तुम्हीसुद्धा या संधीचा फायदा घेऊ शकता. तुम्हाला माहिती आहे की यूट्यूब बरेचसे चेंजेस करत असतो, चांगले आणि वाईट दोन्हीसुद्धा. तर ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे सगळ्या यूट्यूबर्ससाठी की इन्व्हाइट कोलॅबरेशनच्या ऑप्शनमुळे तुम्हाला खूप सारे सबस्क्रायबर्स लवकरात लवकर तुम्ही कंप्लीट करू शकता आणि लवकरात लवकर तुम्ही अर्निंग चालू करू शकता तुमच्या चॅनलची. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते मला एक कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा.